नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त पौष्टिक असे गुळखोबऱ्याचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर हे लाडू करायला एकदम सोपे आहे आणि एकदम झटपट तयार होतात आणि हे लाडू एकदम मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळे वृद्ध व्यक्तींनाही हे लाडू व्यवस्थित असे खाता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथे मी दोन वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर चिप्सच्या खिसणीने असे चिप्स करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात पटकन बारीक होतं. ज्या वाटीने खोबरं घेतलं त्याच वाटीने ते गूळ घेतलेलं आहे.
तर दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा.
आता हे गूळ खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून हे वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचंय. आता याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकायची, अर्धा चमचा वेलची पावडर.
आता वेलची पावडर टाकून पुन्हा हे व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचे. तरी ते छान असं वाटून झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात.
आणि ते आपले सर्व मिश्रण छान असं मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे. तर यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून टाकू शकता.
मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
तर आता अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे.
हे लाडू आपण मुलांच्या डब्यातही देऊ शकतो, तसेच आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींनाही हे लाडू सहज खाता येतील, इतके मऊ होतात आणि चवीलाही छान लागतात. तरी ते आपले सर्व लाडू वळून झाले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इतक्या सामग्रीमध्ये बरोबर पंधरा लाडू तयार होतात.
एक लाडू तुम्हाला तोडूनही दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता, मस्त असे सॉफ्ट मस्त झालेले आहेत आणि चवीलाही तितके छान लागतात.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.